महाराष्ट्रात ढगफुटी सदृश पावसामुळे जसं नुकसान झालं तशीच परिस्थिती पंजाबमध्ये सुद्धा आली होती आणि पंजाबमध्येही सरकारनं हेक्टरी पन्नास हजारांची मदत केली. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा पंजाब सारखीच मदत द्या अशी मागणी आता सुरू झाली आहे. पाहूयात. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे जलप्रलयात शेतकऱ्यांचं जसं अतोनात नुकसान झालं तशीच स्थिती पंजाबमध्ये सुद्धा महिन्याच्या सुरुवातीलाच आली. पंजाबमध्ये सुद्धा शेतीचं मोठं नुकसान झालं. मात्र तिथं आम आदमी पार्टीच्या भगवंत मान सरकारनं हेक्टरी पन्नास हजारांची मदत केली आहे. देशात शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत घोषित करणारं पंजाब हे पहिलं राज्य आहे. पंजाब सरकारनं एकेरी वीस हजार म्हणजेच हेक्टरी पन्नास हजारांची मदत दिली, तर महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली आहे. त्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींचा निधी जारी केलाय. पंजाबला केंद्र सरकारनं सोळाशे कोटींची मदत दिली आहे, तर महाराष्ट्रासाठी अद्याप मदत जाहीर व्हायची आहे. त्यामुळे जर पंजाब शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत करतं तर महाराष्ट्राला सुद्धा पन्नास हजारांची मदत द्या अशी मागणी होतीये.